मी भोसे गटातून अर्ज दाखल केला आहे. याचं कारण काय माहित आहे का? माझं नाव ज्ञानेश्वर कराडे उर्फ माऊली. मी आज किती गेले गे दहा वर्ष झालं राजकारणामध्ये उतरलोय. मी सरपंचाची निवडणूक लढवली, माझं चिन्ह होतं हेल्मेट, मी अपेक्ष होतो. पण आता जी माझी उमेदवारी आहे तर ओबीसी बहुजन आघाडी म्हणजे आमच्या भोसे गटामध्ये ओबीसीची संख्या जास्त आहे. धनगर असेल, परत असेल लोणारी समाज असेल, आमचा लिंगायत असेल, वाणी असेल, साळी माळी कोळी, मातंग समाज असेल, जय भीम समाज असेल, त्यांच्यासाठी अजून म्हणजे त्यांच्या रानामाळामध्ये अजून शेतीसाठी माल बाहेर काढण्यासाठी पाणंद रस्ते झालेलं नव्हतं. काय पाणंद रस्ते नाही, परत पाण्याची सुविधा नाही, परत तुम्हाला सांगतो राजकीय कुठले वारस वारसा नाही तिकडं, कशात काय सगळं त्या भागामध्ये समाज आमचा छत्तीस गावामध्ये ती गावं येतात भोसे गटामध्ये. छत्तीस गावा छत्तीस छत्तीस गावामधली गावं आहेत, म्हणजे दुष्काळ पट्टा म्हणून ओळखला जातो. तर त्या गावातलं माझं लोणार गाव आहे. मी लोणार गावामध्ये असताना सरपंच लढवले आणि त्याच्यानंतर आता झडपी निवडणूक लढवतोय. झडपी निवडणूक लढवण्याचं कारण काय माहित आहे का? अजून आमच्यापर्यंत कुठली लाईट पोहोचलेली नाही. आम्ही रानामाळात राहतोय, अजून तिथं कुठला रस्ता आलेला नाहीये, बरोबर आहे का? त्यामुळं हे प्रश्न मी असं उपस्थित करण्यासाठी सरकारला कळू दे बाबा, आमचं धनगरांचं आरक्षण सोडवण्यासाठी दीपक बाबा बोराडेंना माझा पाठिंबा देण्यासाठी किंवा प्रकाशना शेंडगेंना माझा पाठिंबा देण्यासाठी ओबीसी बहुजन आघाडी, प्रकाशना शेंडगे जतचे माजी आमदार बरं का, त्यांच्या पक्षातून त्यांनी एक पक्ष ओपन केलाय ओबीसी बहुजन आघाडी. ओबीसी संख्या आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये भरपूर जास्त आहे. तर ओबीसी समाज आमच्या भोसे गटामध्ये मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्यांनी मला भरभरून मत करावं, कारण त्यांचा प्रश्न मी सोडवण्यासाठी नाही मी सज्ज आहे. अहोरात्र करी, अरे रात्र नाही स्वप्न बदलते, दिवा नाही वात बदलते, मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी, कारण नशीब बदलो ना बदलो अरे वेळ नक्कीच बदलते. भावना भोसे गटातली वेळ अरे माझ्या रूपाने तुमची बदलणार आहे. आज तुमच्यासाठी अहोरात्र मी झगडतो, प्रयत्न करतो, मला कधी पण हाक मारा, तुमच्या हाकेला धावणार नाही शेवटी की माऊली कराडे थांबणार नाही अशी ग्वाही देतो. आणि भोसे गटातला कायापालट, रस्ते असेल, पाणी असेल, नेहमी दुष्काळ असेल, ते हटवण्याचं कार्य प्रकाशांना शेंडगेच्या माध्यमातून मी करणार आहे. आणि मी ही निवडणूक हातात घेण्याचं कारण म्हणजे मेन म्हणजे आम्हाला जवळजवळ काँग्रेसने सत्तर सत्तर वर्ष फसवलं, त्यानंतर आता भारतीय जनता पार्टी या धनगर समाजाला जवळजवळ आता पंधरा ते वीस वर्ष झालं नुसतं बोन दाखवत आहे, आशा दाखवत आहे, हे देतो ते देतो. आमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आम्हाला घटनेमध्ये छत्तीस नंबरला आमचं आरक्षण लिहून ठेवलं असताना सुद्धा आमचं आरक्षण अद्याप अजून दिलेलं नाही. तर आमच्या समाजातली काय करते धनगर समाजाचे, बरोबर आहे, त्यांचा लालच आहेत की पडळकर साहेबांचं सुद्धा मी बोलतो. पडळकर साहेबांनी काय केलं माहित आहे का? त्यांनी आरक्षणाचा मुद्दा पुढे केला आणि ते भारतीय जनता पार्टीशी जुडले गेले, पण त्यांना सुद्धा फसवणूक प्रयत्न केलेला आहे. तसं न करता आता मी दीपक भाऊ बोराडेला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. दीपक भाऊ बोराडे ह्या भोसे गटामध्ये येणार आहेत आणि आमच्या धनगर समाजाचं आरक्षण असेल, अजून दुसरं कोणाचं असेल तर आम्ही त्याचं मिळवून देण्याचं कार्य करणार आहे. म्हणून ही भोसे गटाची निवडणूक मी हातामध्ये घेतलेली आहे.